हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना, आता जेवणाचा टायमिंग झालेला आहे. तशी तर भाऊ बहीण मला काय काय म्हणतात, लय खादाड खाव हाईच, नुसतं खाव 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 करती, जणू जणू काय ही वाऱ्यावर जगते ती बया, जेवतच नाही ती. बरं असू द्या, चला मुद्द्याचं बोलू भावा बहिणींनो. तर आता म्हणते तुला लय काम असतं, तुला लय काम असतं, तुला लय कामाची. अव भावा बहिणींनो, आता तुम्ही सांगा, मला काम नसतं, मी कामाची नसती तर एवढं साम्राज्य उभा झालं असतं का? बिगर कामाच्या माणसांचं होतं का? सांगा बरं मला. जी मनापासून माझे व्हिडिओ बघत्यात त्या भावा बहिणींनी मला कमेंटमध्ये सांगा की जर तुमची पूनमताई काम करत नसती, बिनकामाची असती, तर ही एवढं जी साम्राज्य शून्यातून उभा केलेलं आहे ही झालं असतं का? मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या, बरोबर का नाही? बिनकामाचा माणूस जीवनात पुढं जातो का, एवढं सांगा मला. आता कोणचं काम मी करत नाही भावा बहिणींनो? सगळी कामं तर करती, शिलाई मशीनचं काम करती, तुम्ही तर बघताय. अहो पार्लरचं बी करती, आडाणीच हाय पण शिकली नाही, पण पार्लरच्या सुद्धा भोव्या आणि छाटती बायांच्या. अजून तुम्हाला सांगती गळ्यातली गाठती, अजून काय करती बरं, गळ्यातली गाठती. थांबा की तुम्हाला सांगते मी. घरी बसून हा माझा घरी बसूनचा व्यवसाय. अजून राहिली सायली, थांबा की ध्यानात येऊन दे, आता ध्यानात ना गेलंय व माझ्या, आठवत नाही पटा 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 मला. पैसे कमवायचे काम, रानातली कामं सुद्धा मला माहिती आहे इथं. ज्या वेळेस मी आपल्याकडे शिलाई मशीन नव्हती ना, तेव्हा मी रानातच खुरपून खात होती. पण आता मी 4-5 वर्ष झालं, 4-5 कसं चांगलं शिवण्याचा जन्म झाला ना तेव्हापासून मी काम सोडले ती भाऊ बहिणींनो. शिलाई मशीन मी आहे ना शिवण्या पोटात राहायच्या अगोदरच शिकलेली आहे शिलाई मशीन. पण शिलाई मशीन मी जास्त चालवाय कवा चालू केली, ज्यावेळेस माझा शिवण्याचा जन्म झाला त्याच्यानंतरून. <coughs> त्याच्या आधी आहे ना शिवण्याचा म्हणजे त्याच्या आधी माझ्याकडे काही शिलाई मशीन नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. अपूर्वा 2 वर्षाची होती ना तेव्हा मी शिलाई काम शिकलेली आहे. आता अपूर्वा 12-13 वर्षाची पोरगी झाली, मग 10 वर्ष झालं ना. हा मग काम केल्याशिवाय आहे का? आणि मानस शिरचकप काय बिनकामाची झाली वय?
काम केल्याशिवाय झाली का ना? काम केल्याशिवाय झाली का सांगा बरं. उगाच आपलं काय बोलायचं मन बोलत्यात, बोलायचं मन बोलत्यात. हा चला जाऊन द्यात, आपण सोशल मीडियावर आहे भावा बहिणीनं. सोशल मीडियावर आहे म्हणल्यावर लोक बोलणारच, ही मला माहिती आहे. कारण की आपण आहे ना पुस्तक, आपलं पुस्तक म्हणजे उघडं आहे, खुली किताब. खुली किताब म्हणजे त्या पुस्तकातली जी पानं आहेत, त्याच्यावल्या ज्या कथा आहेत, त्या लोक वाचल्याशिवाय राहणार आहेत का? वाचणारच ना. त्याच्यामुळं का मला काही फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय विचार करतंय, माझ्याबद्दल काय बोलतंय. मी कसं आहे सोडून दिलेला आहे ह्यो विचार. आज मी 4-5 वर्ष झालं भावा बहिणींना सोशल मीडियावर, लॉकडाऊन पडायच्या अगोदरपासून आहे ना मी व्हिडिओ काढती. कवापासून? 4-5 वर्ष होऊन गेलं सोशल मीडिया चालवती. एवढा तर अनुभव आला असेल ना मला सोशल मीडियावर कसं राहावं लागतंय, कसं वागावं लागतंय, एवढा तर अनुभव आलाच असेल ना. आज बिनकामाची जर असती तर तुम्हाला सांगती सोशल मीडिया, आता सोशल मीडियावर भल्या भल्यांची कामं नाही तर भाऊ बहिणींना. ही तर जी ही तुम्ही बघताय ना, ही वाईट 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 जी अशी लोक दुसऱ्याला लिहितात ना, ह्या बायका ह्या भरपूर प्रयत्न करून थकलेल्या असते त्या, म्हणून ह्या दुसऱ्याला आहे ना त्रास देऊन मागं खेचण्याचा प्रयत्न करतात. <clears throat> पण विषय असा असतो, ज्या ज्या त्याच्या तकदीरातलं, ज्या ज्या त्याच्या नशिबातलं, ज्या ज्या त्याच्या कष्टाचं फळ ज्या ज्या त्यालाच भेटत असतं या. ती कुणी बी किती हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला ना तरी तो कुणाला भेटत नसतंय. ज्या ज्या त्याच्या कष्टाचं फळ ज्याला त्यालाच भेटतं, ज्या ज्या त्याच्या नशिबातलं ज्या जी त्यालाच भेटतं. ही किती बी एखाद्याने हिरवून हिसकावून त्याला बदनाम करून त्याला टॉर्चर करून घेण्याचा प्रयत्न केला ना तरी ती त्याला मिळत नसतंय. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आणि तुम्हाला कोणत्या अँगलनं मी बिनकामाची वाटली? कोणत्या अँगलनं? विषय फक्त एवढाच आहे की माझं काम कुणाला दिसत नाही आणि <laughs> मला दाखवायचं बी नाही. मी तुम्हाला फक्त बसलेली दिसन आणि माझी कामं पण बसूनच असतात भाऊ बहिणीनं, कामं पण बसूनच असतात, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता आपला अजून एक नवीन बिझनेस तर तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षीपासून चालू केलेला आहे आपला मसाल्याचा, तर तो सुद्धा आपला आता परत रिओपन होणार आहे, यंदा परत रिओपन होणार आहे. आणि मशनी काय अजून आणलेले नाही तर मी, आणि आपल्याला आता सध्या तर आणायचे पण नाही तर मशनींचं बघू जरा. आता लय म्हणजे डोक्याला ताण झाला मला भरपूर, असं आहे ना म्हणजे टेन्शन होतं. एकतर घराचं काम झालं तुम्हाला तर माहिती आहे, घराच्या कामानेच मी यंगून गेली होती.
घराचं काम एवढं सोपं नाही भाऊ बहिणीनो. घर म्हणजे लय डोक्याला ताण. आणि ती कसं कसं उभा केलंय ते आता कसं आहे, जी भाऊ बहिणींनी घर म्हणजे उभा केले ती स्वतः कुणाचा आधार नसताना, बापदादाची कमाई नव्हती आपल्याला, त्यांनाच माहिती की शून्यातून विश्व निर्माण करायचं म्हणल्यावर काय त्रास होत होती त्या लोकांना माहिती. आता बाकीच्यांना ज्यांना बापदादाची कमाई आहे त्यांना किती सांगून काय फरक पडणार आहे का? नाही पडणार भाऊ बहिणींनो. आणि ह्या जगात आहे ना, लोकांचं चांगलं झालेलं बघण्याची क्षमता काय काय लोकांच्या डोळ्यामध्ये कमी आहे. म्हणजे त्यांच्या डोळ्यातल्या जी बाहुल्या आहेत ना, त्या बारीक होत्यात. कुणाचं चांगलं कुणी बघू शकत नाही भाऊ बहिणींनो. ह्याच्यात फक्त दिलदार मनाची तीच भाऊ बहीण आहेत जी लोकांचं चांगलं झाल्यावर त्यातून आनंद घेत्यात की बाबा की त्या माणसाचं चांगलं झालंय, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावा असा हेतू जो माणूस डोक्यात धरून चालतो ना, त्या माणसाला देवाची साक्षात परमेश्वराची साथ असते. बाकीच्यांना काय आहे, आपली उचलायची जीभ आणि लावायची टाळ्याला, बरोबर का नाही? तर आता मला बिनकामाची बिन आणि राहिली गोष्ट तर अजून मला एक म्हणतात पारुशी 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 पारुशी. आता भाऊ बहिणीनं मला तर काय काय टायमाला विचार पडतो की ह्या लोकांना दाखवून मी आंघोळ करू का, म्हणजे ह्यांना मी पारुशी दिसणार नाही, बरोबर का नाही? मला वाटतंय की आता तुम्ही मला काय बी म्हणा, आता माझं जर चुकलं तर मला दोन शब्द बोला. मला वाटतंय की ही पारुशा तोंडाने म्हणजे ही तोंडच धुत नसतील माझं व्हिडिओ बघायच्या टायमाला, ही पारुशा तोंडाने व्हिडिओ बघत असतील, त्याच्यामुळे ह्यांना मी पारुशी दिसती, बरोबर का नाही? मी स्वच्छ असती. आता एवढंच की माझं राहणीमान म्हणजे पहिल्यापासून कसं आहे असंच आहे, साधं सिंपल. मी एवढा म्हणजे जास्त मेकअप करून कवा व्हिडिओ काढत नाही किंवा काय नाही. आता तुम्ही तर बघताय आपण परिस्थितीवर मात करून आलेली माणसं इथं. आपल्याला कुठल्या क्षणी म्हणजे टप्प्याटप्प्यावर आपण फुटाफुटावर ठेस घेतलेली आहे, आपल्याला माहिती आहे. पावला गणिस आपण ठेस घेतलेली आहे, आपल्याला ठेसा लागलेल्या आहेत. पावला गणिस आपल्या ठेस काय म्हणतात, पाय रक्ताबंबूळ झालेला आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याला पट्टी करणारा कुणी नाही. पावला गणिस ठेसा घेतलेला आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे ना. आपण गरिबीतून वर आलेली लोक आहेत, आपण खानदानी श्रीमंत नाही. तर किंवा आपल्या माकडे बापदादाची कमाई नाही की किंवा ती बाबा बापदादाची कमाई आपण स्वतःच्या मेकअपवर किंवा आपल्या स्वतःच्या चैनीवर खर्च करू असं, बरोबर का नाही? जो माणूस स्वतः कष्ट करून कमवून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो त्यालाच त्या एक रुपयाची म्हणजे जे त्यांनी कमावलेला रुपया आहे त्याची किंमत राहते ना त्याला. आणि राहिला विषय तर मी वायपाट असा खर्च कुठं करत नाही जास्त मेकअपवर ह्याच्यावर. कव्वा तरी वर्षा 6 महिन्यातनं एकदा मला करू वाटलं ना मेकअप, ती बी माझा घरगुती साधा सिंपल मेकअप असतो, तुम्ही तर बघितलंय. मला जास्त इंटरेस्ट नाही. आता एक वर्ष कंप्लीट वर्ष ते होऊन गेलं मी गावन आणलेलं, ती गावन घालती मी. मी गावन सुद्धा बदललं नाहीत, माझं गावन फाटल्यात आहे पाठीमागून, तरी मी गावन सुद्धा अजून आणलं नाही. ज्या वेळेस ती पूर्ण असं सगळं फाटते घालायच्या लेवलमध्ये राहणार नाही तर त्यावेळेस मी ती गावन बदली. राहिली गोष्ट तर साड्या, साड्या तर भरपूर आणलेल्या आहेत पण मी नेसत नाही. दोन गावन मला पहिल्यापासून सवय लागलेली आहे भाऊ बहिणींनो संसारात ऍडजस्ट करायची. दोन गावन जर आणलं ना हो का, शरीर झाकलं म्हणजे बास. ही पहिल्यापासूनचा माझा हेतू, शरीर झाकलं म्हणजे बास. आता गावांमध्ये काय बुराई आहे, पूर्ण शरीर झाकून राहतंय. हा, आणि राहिली गोष्ट तर गावन जर आणलं ना तर दुसरीकडे कुठं जास्त कमी खर्च करावा लागत नव्हता. पहिल्यापासून दिवस काढलेली माणसं आहेत आपण. माझं गावन आहे ना पार टारा टारा फाटून गेलं तरी मी ती शिवून घालत होती. म्हणजे सगळं असं माझं शिवून शिवून मागणी आहे ना फुटभर असं वर जात होतं शिवून शिवून. तेव्हा तर शिलाई मशीन बी नव्हती, मी हातानेच त्याला शिवायची. असं दिवस काढलेलं इथं. त्याच्यामुळं कसं आहे, आता काय लोक आपलं चांगलं बघू शकत नाही तर त्याच्यामुळं म्हणतात हिला पैशाचा माज आला, हिला पैशाचा गर्व आला. आता पैशाचं बंडल मी अशा थाप्याखाली मांडून तर त्याच्यावर झोपत नाही भाऊ बहिणींना. ते पिक्चर आहे बघा एक श्रीदेवीचा, जुदाई जुदाई कर दुआ के दिल रहे पाए सजना तेरे बिना. ते पिक्चर नाही बाई एक श्रीदेवीचा, ती नाही बाई नोटा खाली मांडतीन त्याच्यावर अशी लुळती इकडं तिकडं इकडं तिकडं लोटांगण घेती. तशा तर मी रोज बंडल खाली मांडून झोपत नाही ना. रुपया रुपया कमवून रुपया रुपया जुळवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, काय केल्यानं काय होतं सगळ्या गोष्टीचा अनुभव. आणि विषय म्हणजे मला एक गोष्ट म्हणजे मला एकदम भारी वाटतं की आपण पावला गणेश ठेस घेतली, कुठलाही टायमिंग आला तर त्या टायमिंगला आपल्याला कोण उभा नव्हतं, आपल्याला कोण साथ देणारं नव्हतं, कोण आधार देणारं नव्हतं. ही गोष्ट माझ्यासाठी एकदम महत्वाची आणि एकदम माझ्या भल्याची ठरली. का माहितीये का, ज्या वेळेस माणसाला कुणाचा आधार भेटत नाही ना, त्यावेळेस त्या संकटातून किंवा त्या रस्त्यावर चालत असताना तो स्वतः मार्ग काढतो. तसं माझं मार्ग मी स्वतः काढलेलं इथं, त्याच्यामुळं मला कुठल्या गोष्टीची अशी ही वाटत नाही आता. म्हणजे आता पहिल्या पहिल्यांदा मला त्रास झाला, भरपूर असा त्रास झाला की ज्या वेळेस माणूस चालत असतो आणि त्याला त्याचा मार्ग सापडत नसतो आणि त्यावेळेस त्याचा मार्ग दाखवायला त्याला कुणी नसतं ना, त्यावेळेस तो विचार करत नाही की माझा जीव मी चालतोय ह्या मार्गावर मला दऱ्या येत्यात का नद्या येत्यात का समुद्र आडवा येतोय आणि त्याच्यातून मला जायचंय. ह्या गोष्टीचा विचार न करता मी चालत राहिलेली आहे. त्याच्यामुळं मला आता त्या गोष्टी अशा सोप्या वाटतात, म्हणून मी माझ्या प्रत्येक टायमात असा स्वतः मार्ग काढते, कुणाचा आधार न घेता. फक्त माझा भोलेनाथ म्हणजे माझा देव मला त्याच्यात साथ देतो, ह्याच्यातच मी लय समाधानी आहे. मला माणसाची साथ भेटू नाही तर नका का भेटाना, मला देवाची साथ भेटती ना ह्यात मी लय समाधानी आहे. माझ्या भोलेनाथची साथ मला भेटली ना म्हणजे बास, माणसाचा विचार मी करत नाही. आणि ह्या जगात तर ही जग तर इतकं स्वार्थाने भरलेलं आहे, दिलं तर माणूस गोड बोलतं नाही तर कुणी कुणाचं नाही. आणि आजकालची नाती ही फक्त आणि फक्त पैशावर टिकतात. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीचा अनुभव ह्यो लय मोठा असतो आणि तो मी घेतलेला आहे बर का, तो मी घेतलेला आहे. अनुभवाशिवाय काहीही होत नाही. अनुभव ह्यो लय महत्वाचा आहे. अनुभव पाहिजे माणसाला. प्रत्येक संकटाचा सामना करायचा अनुभव ह्यो मला आलेला आहे आणि त्याच्यातून देवाने मला साथ दिलेली आहे. देवावर विश्वास ठेवून फक्त आपला मार्ग काढत राहायचं, माणसांवर विश्वास ठेवायचा नाही. माणूस काय आहे, आपली सावली आपली होत नाही तर माणसाचा काय भरोसा घेऊन बसता. दिवस जर काय म्हणतात ही झाला ना तर आपली सावली सुद्धा आपली साथ सोडतीये, बरोबर का नाही, दिवस काढल्यावर. त्याच्यामुळं आपलं सुख बी संग आणि दुःख बी संग. पण मला एवढं म्हणायचंय, जो माणूस स्वतः संकटाचा सामना करतो ना तो माणूस कधीच कुठल्या अडचणीत येत नाही. आणि जरी तो त्याच्या जीवनात अडचण आली तरी त्याचा सामना करायला तो स्वतः समर्थ असतो, जगाचा आधार न घेता.
तर आपल्याला पहिल्यापासून सगळ्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे भाऊ बहिणींनो. सगळ्या गोष्टीचा मी अनुभव घेतला आहे. आणि मला नाही का बिनकामाची म्हणणारी जी लोक आहेत ना, त्या लोकांसाठी, बिनकामाचा माणूस जीवनात कधी पुढं जाऊ शकत नाही, एवढं लक्षात राहून द्या. माझ्यापाशी तर तुम्ही माझी जी भाऊ बहीण मनापासून म्हणजे पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत्यात त्यांना माहिती आहे त्यांची पूनमताई पहिली कशा परिस्थितीत होती, तिची परिस्थिती पहिल्यापासून काय होती आणि आता काय. त्याच्यामुळे ही आजकालची जी आपल्या चॅनलवर येऊन फेक अकाउंट खोलून जे भाऊ बहिणीनं लोक त्रास देतात ना, त्या लोकांसाठी मला एवढंच सांगायचं आहे की एखादा माणूस जर त्याच्या जीवनात काय करत असेल, पुढं जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्याच्या संसार काहीतरी करून सांभाळायचा प्रयत्न करत असेल, तर त्याला तुम्ही त्रास देऊन का पापाचं भागीदार बनताय, मला हीच समजा नाही. अरे ते कुठं नाही कुठं काहीतरी करून 4-2 रुपये मिळवाय बघतोय. नसलं एखाद्याचं बघू वाटत तर तुम्ही तुमच्यापाशी पण मोबाईल आहे तर तुम्ही बी चॅनल ओपन करा, तुम्ही बी व्हिडिओ काढा, तुम्ही बी पैसे कमवा लोकांच्या जीवावर. आता काही लोक मला म्हणतात की लोकांच्या जीवावर कमावते, लोकांच्या जीवावर कमावते. तुम्ही बी कमवा, तुम्हाला जमत असलं लोकांच्या जीवावर कमवायला तर. आम्ही मोबाईल वाढल्यात कुणाचं का कुणाला आम्ही व्हिडिओ काढू नका म्हणतोय, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आजपर्यंत आम्ही तर कुणाला वाईट कमेंट अशा म्हणजे आमच्यापाशी चॅनल नव्हतं, माझ्यापाशी तर जे व्हिडिओ ही काढत नव्हती ना, अजूनपर्यंत आपण कुणाला असं वाईट कमेंट टाकलेल्या नाही त्या. आणि इतकं जलन एक चांगली नाही, लोकांवर जळायचं तेवढं सोडून द्या. काय काय लोकांना माझं सांगणं आहे की फेक अकाउंट करून तुम्ही जी त्रास देताय ना लोकांना, ही बंद करून टाका. आणि बिनकामाचं आम्ही नाही, बिनकामाचं तर ही जी फेक अकाउंट करून कमेंट करतात ना, ही बिनकामाची येतं. ह्यांचं परस्पर सगळं होतंय. ह्यांना बापदादाच्या कमाई असतील किंवा कोणी कमवून ठेवलेलं असेल, म्हणून ह्यांना जीवनात कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, सगळं परस्पर जिथली तिथं होतंय. त्याच्यामुळं 4-2 रुपये मिळवायचं टेन्शन नाही किंवा काय नाही, संसार सांभाळायचं टेन्शन नाही. त्याच्यामुळे ही सदा ना कदा वाईटीवर फेक अकाउंट करून पडलो पडीक पडून लोकांना त्रास द्यायचं काम करतात. आणि हे दुसऱ्याला पारुस बिनकामाचं आणि पारुस मला म्हणणाऱ्यांना मला सांगायचंय की तोंड धुवून व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुमचं पारुस खपर आलेली तो डोळ्याला ती निघली म्हणजे मी दिसन आंघोळ केलेली, बरोबर का नाही भावा बहिणींना? चला मग एवढंच बोलेन मी आता. बाय बाय सगळ्या भावा बहिणींना.